हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता माझे सगळे कामं आवरून झालेले आहेत, राहिलेत माझे कपडे धुवायचे, ते आता मी कपडे धुणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतालच. तर मी आज नाश्त्यामध्ये काहीतरी स्पेशल बनवणार आहे. तर काय बनवणार आहे ते तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ आणि नंतर तुम्हाला समजेलच. तर बाकी माझे सगळे कामं आवरून झालेले आहेत, तर चला लवकर मी कपडे धुते, तुम्हाला नंतर भेटते. हे पिकलेलं तर टाकायचं ह्याच्यावर. फुलं किती छान आली पण.
किती पुण्याचं काम करायली, मोबाईलमध्ये शूटिंग घेऊस तर पाणी टाकाय.
काय पण बघ बघ करायची नाही बरं का, बघ डोकं सकाळी सकाळी.
डोकं आहे का तुला?
काय आहे डोकं नसतं काय. ही तुळशीचे रोप आलेले आहेत, तुम्ही बघा आमचे. एका तुळशीचं, ह्या तुळशीचं बी ह्याच्यामध्ये पडलं आणि एवढे रोप तयार झालेले आहेत. किती बकळ आले हे का. आणि फुलं किती एकच आले येलोवालं.
मग काय करायचं आता?
उगाच सकाळ सकाळी बोर आहे का नाही.
सकाळ झाली का? दुपार झाली ना तू.
आता इथं ऊन पडायला 9 म्हणजे आता सकाळच आहे ना, मॉर्निंग आहे का नाही.
12 वाजले, 12. मॉर्निंग आहे काही?
तुम्ही 12 वाजता झोपत उठला म्हणा ना, काय मला कशाला मॉर्निंग म्हणा.
मॉर्निंग कोण म्हणलं 12 वाजता?
उठल्यापासून काम करायला मी. जाऊ
का म्हणून एवढं पाणी टाकता? किती काम करतेस रे तू?
नाही हो, हे जाऊ दे.
एक मग भरून अक्षरशः झाडाला पाणी टाकलं, बापरे. और ये जा रही है कपड़े वाळू घालने को.
कोणतरी वाळू घातले तिथं.
और ये किसने तो इधर गोदरा वाळू घाला है.
शर्ट कसं झालं की आखून गेलं रे.
और ये अपना शर्ट जा रहा है वाळू घालने को, अब ये वाळेगा. और उन पे ज्वारस पड़े हैं, उनमें तेरा तोंड बहुत चल रहा है क्या?
<laughs>
कयाचा तरी आवाज आ रहा है तो थोड़ा एडजस्ट करो, ठीक है.
दिखाओ कपडे.
क्या दिखाना है कपड़े को? ये लो कपड़े दिखाओ, ये कपड़े देखो रे बाबा, पब्लिक देखो कपड़े. ये गया शर्ट.
आणि इथं कपडे वाळू घालतात गॅलरीचे. इथं पण आहे वरी दोरणी.
ये देखो इधर भी है और इधर भी है.
इधर भी.
और चैनल पे नए हो तो अपने चैनल को सब्सक्राइब करने के लिए मत भूलो. ये देखो अपने खेड़े पाड़े का यू कैसा अच्छा लगता है, लेकिन हम रहते हैं सिटी में.
तर माझे कपडे वगैरे सगळे धुवून झालेले आहेत, सगळे कामं झालेले आहेत. तर आता मी बनवणार आहे, तुम्हाला म्हटलंच होतं मी स्पेशल डिश बनवणार आहे नाश्त्यासाठी. तर मी आज बनवणार आहे मिसळ पाव. तर त्यासाठी मी लादी पाव घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत लादी पाव. तर आता मिसळ पाव करायची आहे, तर मी तुम्हाला दाखवतो मी कशी बनवणार आहे तर माझ्या पद्धतीनं. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर त्यासाठी मी लागणारं साहित्य हे आहे कढीपत्ता, कांदा कापून घेतलेला आहे बारीक आणि कोथिंबीर आहे. तर व्हिडिओमध्ये शूट करताना मी ट्रायपॉडला मोबाईल लावलेला, त्यासाठी मी इथेच दाखवत आहे. तर ही आहे मटकी घेतलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता किती मोडं फुटलेलं आहे तिला मटकीला. तर ही आता ह्याची बनणार आहे उसळ, आपली जी मिसळ पावमध्ये टाकतात ती. तर बनवून घेते मी. तर अशा प्रकारे आपण मटकीची तरी बनलेली आहे भाजी. ह्याला उकळी फुटू द्यायची, नंतर थोडीशी कोथिंबीर कट केलेली टाकायची, गॅस बंद करून आणि नंतर खाण्यासाठी सर्व करायची. घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा.
कैसी दिख रही है?
बस झालं. लिंबू टाका आता वर.
तर लिंबू ह्याच्यात गेलं छान का लिंबांत टेस्ट आहे त्याला. नंबर एक झालं का?
एक नंबर झालं.
टेस्ट करू का?
करा.
राईट हॉटेलमधल्यासारखी झाली खरंच.
मस्त झाली का?
टेस्ट करून बघा. तर तुम्ही बघितलीच मी मिसळपाव कशी बनली होती. खूप छान लागत होती खरंच. त्याचा टेस्ट एकदम हॉटेलमधल्यासारखा लागू लागला आणि खरंच लय भारी झाली होती. तर आता मिसळपाव केल्यानंतर मी केल्या भाकरी वगैरे बनवून घेतलेल्या आहेत. मी भाजी पण लगेच करणार होते, पण हे म्हणजे राहू दे, सध्या भूक नाही, नंतर मग आपल्याला जेव्हा भूक लागन तेव्हा आपण काहीतरी भाजी करू, म्हणजे गरम गरम खाता येईल. त्यासाठी मी फक्त भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. तर डबल एकदा मिसळपाव माझी खूप छान झाली ती मी बनवलेली आणि फर्स्ट टाईम केली होती घरी. तर चला मग आता कपडे मी जे सकाळी वाळू घातले ते वाळून पण गेलेले आहेत. ऊनच एवढं कडक पडत आहे तर. आणि मी कसं करते, कपडे वाळले ना जास्त वेळ ठेवत नाही उन्हामध्ये, कारण उन्हाने कपडे खराब होतात. तर चला कपडे काढते आणि ब्लॉगचा पण इथेच एंड करते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.